नमस्कार, मी उमेश पाटील तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, भिवंडी ब्रांचमध्ये आहे. बऱ्याच वेळा तुम्ही हे केलं होते की भिवंडी ब्रांचचा व्हिडिओ टाका. तर आता आपण आलोय भिवंडी ब्रांचमध्ये. मी इकडे बघू शकता कोंबड्या आहेत आणि ऋषी आहे, तिकडे राहुल पण आहे. तर पूर्ण आता आपण जवळपास 1000 कोंबड्या इकडे आपण केल्यात. मध्ये 450 होत्या. एक गुंठ्यापासून सुरू केलेला प्रवास आज तुम्ही बघत असाल तर बऱ्यापैकी हे पूर्ण रेंटने घेतलेलं आहे. असं नाही की स्वतःने तयार केले, रेंटने जागा घेतले. आता इकडे बघत असाल तर या पद्धतीचं पूर्ण असं कंपाऊंड केलं आहे, तेही साध्या पद्धतीचं फिशनेट आहे आणि ग्रीन नेट आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. तर सुरुवात तुम्ही बघितली असेल, भिवंडीच्या राहुलने एक गुंठ्यापासून सुरुवात केली असं काहीतरी टायटल होतं. खूप जुना व्हिडिओ आहे, ठीक आहे. तर आता इकडे बघत असाल तर हे फिशनेट आहे, हे ग्रीन नेट आहे जवळपास 75%. आणि पूर्ण खालपासून काय केलं आहे हे बघा, या पद्धतीचं पूर्ण बांबूला हे करून नेट वगैरे बांधलं आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण हा फ्री रेंज तुम्हाला इथे दिसत असेल. हा एरिया पूर्ण असं फ्री रेंज एरिया आहे. याच्यामध्ये झाडं लागवड करायची आहे चेरीची वगैरे. बाकी तर तिकडे सावली पूर्ण अशी येतेच आहे दिवसा तिकडून त्या बाजूने. आणि ह्या पूर्ण अशा 1000 अशा कोंबड्या आहेत. याच्यामध्ये अजून बऱ्याच अशा कोंबड्या ज्या आतमध्ये आहेत. आणि तुम्ही क्वालिटी बघू शकता मित्रांनो, हीच क्वालिटी आपण लोकांना देत असतो, पक्षी देत असतो. ठीक आहे. याच्यामध्ये भरपूर अशा व्हरायटी आहेत वेगवेगळ्या, म्हणजे शेंडीवाली, टोपीवाली किंवा मग ही व्हाईट आणि ब्लॅकमध्ये स्पॉटेड, अशा बऱ्याच गावठीमधल्या, प्युअर गावठीमधल्या ज्या जाती आहेत, शेंडी, तुरी, हां, त्याच्यानंतर टपिसांमध्ये अशा बऱ्याच जाती असतात, त्या पूर्ण याच्यामध्ये आपण हे केल्यात. म्हणजे पूर्ण व्हरायटीचे लोकांना कोंबड्या ह्या भेटल्या पाहिजेत. ठीक आहे. पाण्याची खाद्याची सोय इकडे केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्या पद्धतीचं पूर्ण जवळपास 150 फुटाचा हा शेड आहे आणि हा पूर्ण रेंटनी आहे. तर रेंटनी घेतला तर चांगलं असतं, कारण कसं आहे की शेड बांधायला गेलात तर 1000 पक्ष्यांचा तुम्हाला 2 ते 2.5 लाखाला जातो. त्याच्यानंतर कंपाऊंड करायला गेलात तर खूप असं त्याच्यामध्येही पैसे आपले जातात. तर ह्याच्यामध्ये काय होतं की आपल्याला जे काय आहे ते कमी खर्चामध्ये सर्व गोष्टी होऊन जातात. आता इकडे आतमधलं सिस्टम दाखवतो काय आहे. ते इकडे पूर्ण अशा कोंबड्या इकडे खूड होतात. ठीक आहे. ते एक खूड झाले, इकडे खूड झालेली आहे, ही खूड झाले, ही खूड झाले, या पूर्ण अशा खूड झालेल्या आहेत. बघू शकता, ह्या खूड झालेल्या कोंबड्या आहेत.
इकडे बघू शकता किती कोंबड्या ह्या खूट झालेल्या आहेत. आणि पूर्ण खाद्याचं नियोजनसुद्धा इकडे प्रॉपर असं केलेलं आहे. रात्री बसण्यासाठी या पद्धतीने इकडे केलेलं आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण नियोजन चालतं मित्रांनो. तुम्ही बघू शकता इकडे किती माल इकडे तुम्हाला दिसत असेल. तर या पद्धतीचं खाली तूस वगैरे टाकलेलं आहे. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने पूर्ण मित्रांनो इकडे नियोजन आहे. या साईडला सुद्धा डबे आहेत. आपण नेहमी सांगतो की डब्यांची कमतरता नाही झाली पाहिजे. म्हणजे कोंबड्या काय होतात की जास्त प्रमाणामध्ये अंडी देतात, नाहीतर तुम्ही डबे कमी लावले तरी तुमच्याकडे कोंबड्या अंडी कमी देण्याचं प्रमाण होऊ शकतं. तर ह्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण नियोजन आहे. इकडे बघत असाल तर इकडे बांबू आहेत. त्या बांबूच्या सहाय्याने इकडे असं बसण्यासाठी केलं आहे. म्हणजे कोंबड्या मस्त रात्री त्या बांबूवर बसतात आणि क्वालिटी बघू शकता. तर हीच क्वालिटी मित्रांनो आपण पक्ष्यांना देतोय, म्हणजे पक्ष्यांची देतोय. ठीक आहे. यामध्ये पूर्णच्या पूर्ण असं इकडे रात्री या कोंबड्या बसतात आणि इकडे कोंबड्या बघू शकता. तेलाचे डबे काय जास्त कुठेच हे नाही आहे, फक्त ज्याच्यावर खर्च करायचा त्याच्यावरच खर्च केला आहे. खूप लाखो रुपये खर्च करून आपण कुक्कुटपालन करत नाही आहेत. ठीक आहे. आणि हे बघा इकडे क्वालिटी बघू शकता. मानकापी बोलतात ते. ठीक आहे. तर या पद्धतीने पूर्ण नियोजन चालतं मित्रांनो इकडे. आणि नॅचरल हॅचिंग असा प्रकार नाही आहे आमच्याकडे. आम्ही इन्क्युबेटरमधून पिल्लं काढतो. आता इकडे आपण आहे ना ते इकडे कोंबड्या अंड्यावर बसवण्याचा प्रयत्न करतोय, पण एवढ्या यांना सेटअप इथे थोडा कमी पडतोय. हा पुढे जो आहे तो आपल्याला सेटअप वाढवायचा आहे. आणि ह्याच फार्मवर आता आपली ह्याच्या पुढे भिवंडीमध्ये आपली ट्रेनिंग सुरू होणार आहेत. तर बाकीचा माल तुम्ही इकडे बघू शकता. या पद्धतीने पूर्ण असं आहे. ठीक आहे. इकडे आहे आणि शेडमध्ये कुत्रीसुद्धा आहे, जे कुठला मुंगूस वगैरे असला तर त्याला ते पकडू शकते. यामध्ये पूर्ण नियोजन चालू आहे. ठीक आहे. भविष्यामध्ये खूप चांगला असा पॅरेंट्स इकडे अजून जास्त डेव्हलप आम्हाला करायचं आहे, जेणेकरून आपण लोकांना चांगली क्वालिटी देऊ शकतो. ठीक आहे. तर विशेष असं काही नाही आहे, तेवढंच आहे. नंतर राहुलचा आपण इंटरव्ह्यू घेऊयाच भविष्यामध्ये. एक ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांना काय काय त्याच्याकडून कसं सक्सेसफुल करतोय ते पूर्ण आपण त्याला विचारूयात. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.